हॅलो, हाय, कशात तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण चांगले असाल, मजेत असाल आणि मजेतच असायला हवं. तर स्वागत आहे तुमचं Sanjivani Family Vlogs या चॅनलमध्ये. तर आज मी बनवणार आहे मस्त पुरणाच्या पोळ्या. आता सर्वजण कसं शहरात सण असला की कोणी पुरणाच्या पोळ्या बनवते, नाही बनवत, तर गावाकडची एक परंपरा असते की कोणताही सण आला की मस्त पुरणाच्या पोळ्या बनवतात. तर चला आता पुरणाच्या पोळ्या बनवून दाखवतो. तर चला आज मी करणार आहे मस्त पुरणाच्या पोळ्या. पुरणाच्या पोळ्या करण्यासाठी मी घेतला आता एक ग्लास हरभऱ्याची डाळ. हरभऱ्याची डाळ आपल्याला मोजूनच घ्यायची आहे, कारण की आपल्याला त्याच्याचबरोबर साखर जे टाकतो आपण, आपल्याला मोजूनच साखर घ्यायची आहे. तर त्यासाठी मी दोन ग्लास हरभऱ्याची डाळ घेत आहे. हरभरे हरभऱ्याची डाळ पा मी बरोबर अशी सपाट ग्लास घेतलेला आहे. त्यावर दळलेली आहे हे, त्याच्यासाठी असे फोत्रं गित्रं निघतात. आता चकचक मी मस्त अशी धुवून घेतो दोन पाण्यानं, दोन तीन पाण्याने धुतले तर चालते. घरची असल्याच्यानं काही जास्त धुवायचं काम नाही मले, पण तुम्ही जर समजा दुकानातून विकत आणत असाल तर तुम्हाला दोन तीन पाण्यानं चकचकच धुवा लागेल हे. चला आता हरभऱ्याची डाळ मस्त मी निवडून घेतली, पाखडूनही घेतली, मस्त चकचक झाली. आता याला मस्त दोन पाण्यानं धुवून घेतो. तर आपली आता डाळ धुवून झाली मस्त, गॅसही पेटवला मी. आपण कुकर घेतला मी, तुम्ही गंजात पण पातेल्यात पण टाकू शकता. त्यासाठी आता मी तीन ग्लास पाणी घेणार आहे. पाण्याला मस्त उकळी आली. आता थोडंसं तेल टाकू, अर्धा माप, अर् अर्धा माप तेल याच्यासाठी टाका लागते, कारण की हरभऱ्याची डाळ जर समजा खाली लागली, जळली थोडीशी, तशी एकदम खालून करपत नाही, जळत नाही, जळल्याचा वास नाही, त्यासाठी थोडंसं आपल्याला तेल टाका लागते. आणि आता थोडीशी हळद टाकू. हळद कायच्यासाठी पाहिजे, फक्त आपण ज्यावेळेस पुरणाच्या पोळ्या करतो ना त्यावेळेस मस्त पुरण आपण बनवतो त्यावेळेस मस्त असा कलर येते पिवळा पिवळा, त्यासाठी मी थोडीशी हळद घेतली. आणि आता आपली उकळी पण आली मस्त, त्यातनी आता हे हरभऱ्याची डाळ धुतलेली टाकून देऊ याच्यात. मी मोठा कुकर घेतला म्हणून तीन ग्लास पाणी टाकलं. जर तुमच्या इथं भांडं जर लहान असेल तर पाणी कमी करू शकता, कारण की शिट्टी ज्यावेळेस शिट्टी वाजते त्यावेळेस शिट्टीतून असं पाणी बाहेर पडते, त्याच्यासाठी मी तीन ग्लास पाणी वापरलं. मस्त अशी उकळी आली. एक वेळ आपण चम्मचनं फिरून घेऊ, नंतर आपल्याला झाकण लावून घ्यायचं आहे. तर चला आता झाकण लावून घेतो मस्त असं. कधी पण काय करायचं, कुकर लावायच्या आधी थोडीशी कोणत्याही पाण्याला उकळी येऊ द्यायची आणि नंतरच आपल्याला झाकण लावून घ्यायचं आहे. आता याला शिट्टी लावून घेतो मी. शिट्टी लावायचं विसरली होती मी, बा कसं वरून चालली, तर शिट्टी पण लावून घेतली मी. मस्त पिलायले दूध टाकलं मी अतिसा. आ आ आ मस्त पिला आहेत छोटे छोटे दोन. दुसरं पिलू काय झालं का कुठं आहे? आ आ आ आ ते येते ना.
दूध पिऊ दे रे भाऊ पिलायले. मस्त चिवताई घरट्यासाठी तोंडात मस्त थोडं थोडं कचरा आणून घरटं बांधतात तसा.
अंगणात घातलं तर तुला
पाय ना चिवताईनं पाय कसं मस्त कचरा आणलं तोंडात घरटं बांधायसाठी. ते पाय ते अंदर गेली छोटं छोटं
मी मागच्या वर्षी बी बांधलो.
आली बाहेर कचरा ठेवून. आता आणखीन जाते ते प पळते लगे डबल कचरा आणते थोडंसं तिच्या पिलाईसाठी आणते ते. डबल गेली तिच्या घरट्यात. मस्त खोपा बनवला तिनं. पंधरा वीस मिनटं झाले, आता गॅस बंद करून घेऊ आपण. त्याची शिट्टी काढून घेऊ, नाहीतर मग काय होते, एक एकदमच जर आपण कुकर जर काढला, झाकण जर काढलं तर हे सर्व अंगावर उडायची शक्यता असते. त्यासाठी आपल्याला याची शिट्टी काढून घ्यायला लागेल अशी, नंतरच झाकण उघडायचं आहे आपल्याला. किती शिजली आपली डाळ, पाणी सर्व आटलं पाहू शकता तुम्ही. मी मध्यम पॉवर केला होता, जास्त काही असा मोठा पॉवर नव्हता केला आणि जास्त बारीक पण नव्हता केला, मध्यम केला होता. आपली डाळ फक्त हे अर्धीच शिजली. आणखीन आपल्याला याच्यात पाणी टाकायचं आहे. आणखीन मी दोन ग्लास पाणी टाकतो याच्यात. असे दोन ग्लास पाणी टाकला. एक वेळ फिरून घेऊ आपण मस्त आणि झाकण लावून घेऊ आणखीन एक वेळ.
स्टार्ट.
झाकण लावून घेतलं. आता डबल गॅस चालू करून घेऊ, कारण की बंद केला होता ना, आपल्याला मध्यमच पॉवर ठेवायचा, जास्त मोठा नाही ठेवायचा. लेकराला एवढा हरिक येते शिट्ट्या वाजवायचा लयच निरा, नाही वाजली तरी चम्मच न वाजवतात. कर बंद. दाखवतो एकूण मला पाणी किती लागलं पुरण शिजवासाठी सांगतो तुम्हाला. सर्वात आधी आपण टाकले होते तीन ग्लास. तीन ग्लास टाकल्याच्या नंतर आणखीन टाकले दोन ग्लास आणि आणखीन दोन ग्लास लागले. एकूण म्हणजे तीन आणि दोन पाच आणि दोन सात ग्लास लागले मला दोन ग्लास हरभऱ्याच्या डाळीले शिजवासाठी. तर पावर तुम्ही कमी जास्त जर केला, जास्त जर केला तर तुम्हाला पाणी शिल्लकही लागू शकते. जर मध्यम ठेवला तर सात ग्लासात ही डाळ शिजून जाते तुमची. तर आपली डाळ मस्त शिजलेली आहे, पाहू शकता तुम्ही किती मस्त शिजली. आणि आता आपल्याला याच्यातनी साखर न टाकता बिना साखर टाकायची आपल्याला चाळणीतून हे डाळ काढून घ्यायची आहे. हे डाळ कधी पण काय करायचं, पातेलं असं मोठं घ्यायचं, हे चाळणी अशी फसली पाहिजे तसंच घ्यायचं आहे आपल्याला. आणि गरम असता वेळेसच आपल्याला काय करायचं आहे, या चाळणीतून किंवा पाट्यावर म्हणा किंवा चाळणीत म्हणा आपल्याला अशा चम्मचनं किंवा एखाद्या वाटीनं गळव्यानं पाहू शकता तुम्ही, हे पहा हे अर्ध पुरण काढलं मी, किती मस्त आपले एकसारखं मस्त बारीक झालं. असंच आपल्याला सर्व पुरण असंच चम्मचच्या साहित्यानं असं मस्त हे करून घ्यायचं आहे. पहा झालं आपलं पुरण काढून सर्वच. चला आता पुरण बनवू आपण आता साखर टाकून. किट्टून पहा किती मस्त बैल बनवला, मस्त कलर पण करून राहिले, हिरवा हिरवा कलर लावून राहिले. आणखी कलर भरा किट्टू त्याच्यात. हा मस्त मस्त कलर आणले दहा रुपयाचे विकत, मस्त बनवला बैल. आपल्याला लागणार आहे इलायची आणि डालडा. इलायची सर्वात आधी मी कुटून घेतो मस्त बारीक, याचे फोत्र बाजूला काढून घेतो आणि जे याच्यातले बिया आहेत ते आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. मस्त मिनून बारीक बारीक केला आपली इलायची. बस आता काढा या कागदावर, काढा आरामशीर. बोटाला लागलेलं आहे ना त्याच्यासाठी मिनूले मी मस्त कुटायला सांगितली इलायची. गॅस चालू केला मी, त्याच्यात मी मस्त डालडा टाकला. तूप असलं तर तूपही टाकलं तर चालते, तेल असलं तर तेलही टाकलं तर चालते, पण मी डालडा घेतला आणि डालडा आपल्याला गरम करून घ्यायचा आहे. आपला डालडा मस्त गरम झाला मिनू तेवढी इलायचीचं ते पावडर द्या टाकून त्याच्यात. आता इलायचीची पावडरही टाकून घेतली. आता आपल्याला आपण जे पुरण घेतलं ना बारीक करून ते आपल्याला या तेलात डालड्यात टाकायचं आहे. घ्या फिरून पटापटा. आपल्याला थोडं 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 टाकायचं आहे, असं सर्व एकखट्टा नाही टाकायचं, कारण की कढई आपली लहान आहे ना त्याच्यासाठी सर्व डालडा सर्व आपले हे पुरण जे आहे त्याला लागलं पाहिजे, त्याच्यासाठी थोडं थोडं टाकायचं आहे आपल्याला. सर्व डालडा लागला मस्त आपल्या पुरणले. आता काय करू, मी पावर कमी करून घेतला. आता काय करू, साखर टाकून घेऊ. अशी असं जर पुरण बनवलं ना तुम्ही तर एकच नंबर एकदम पेढ्यासारखं बनते. आपल्याला साखर मोजून घ्यायची आहे. कशी आपण जेवढी डाळ घेतली होती ना तेवढीच आपल्याला साखर पण घ्यायची आहे. साखर मी डाळ घेतली होती दोन ग्लास, तर त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे दोन ग्लास साखर लागणार आहे, नाहीतर मग दीड ग्लास तुम्हाला जर गोड कमी लागलं तर. हे झाले आपले दोन ग्लास साखर. आता याला मिक्स करू. पावर पा मी थोडासा कमी केला होता तर आपल्याला थोडासा मध्यम करायचा आहे, कारण की पावर कमी केला होता ना तर त्याचा म्हणजे गरम कमी झालं, हे आपल्याला आणखीन गरम करायचं आहे कढईले, तर त्यासाठी मध्यम पावर केला मी. तुम्ही पण मध्यमच ठेवा. हे पहा कसं पाणी पाणी होत आलं साखरचं मस्त. फक्त तुम्ही काय करायचं, ज्यावेळेस साखर टाकताना तुम्ही तर मोजून घ्यायची साखर कधी पण, जेवढी डाळ घेतली तेवढीच आपल्याला साखर घ्यायची आहे. मी दोन ग्लास डाळ घेतली होती तर दोनच ग्लास मी साखर पण घेतली. हे पहा किती पाणी झालं मस्त. हे पहा साखरचं कसं पाणी झालं. हे साखरचं पाणी आपल्याला असंच आटवायचं आहे, पावर मोठा करून घ्यायचा.
चम्मच आपल्याला फिरवतच राहायचं आहे. हे पहा कसं पाणी झालं, एवढं पाणी होतेच, कारण की जेवढी साखर टाकली तेवढं पाणी सुटते साखरचं. पण आपल्याला पुरण असंच बनवायचं आहे, मस्त बनते. हे पहा कसं मस्त घटघट होत आलं. मग किती पाणी होतं. आता जेवढं जेवढं आपण शिजवलं असं गॅसवर तेवढं तेवढं घटघट होते. पावर वाढवलेलाच आहे मी, पावर मोठाच ठेवलेला आहे. मध्यम ठेवला तरी चालते, फक्त जास्त लहान पावर नाही करायचा आपल्याला. पहा किती मस्त घट्ट झालं. आपल्याला जास्त पण घट्ट नाही बनवायचं, थोडंसं असं राहिलं पाहिजे, थोडंसं नरम नरमच ठेवायचं आहे आपल्याला, कारण की ज्यावेळेस आपण या पुरणाले थंड होऊ देतो ना तर आणखीन कडक होऊन जाते. चला आता गॅस बंद करून घेऊ. आपलं पुरण तयार आहे आता आणि एवढं मस्त लागते, एकदम पेढ्यासारखं लागते, एकदम मऊ मऊ लागते. आता मस्त फॅन खाली ठेवलं आपलं पुरण, आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर जर तुम्ही दुसऱ्या कामात असल्या, तुम्हाला जर टाइम असला तर तुम्हाला दुसरं काम करायचं असलं तर तुम्ही तसं पण ठेवू शकता, हे तसंही थंड होते. पण मी लगेच पोळ्या करणार आहे, त्याच्यासाठी मी हवेत ठेवलं थोडंसं थंड व्हायसाठी. पहा किती मस्त गोळा झाला ना आपला, मस्त नरम नरम झाला, जास्त कडकही नाही झाला आणि जास्त नरम पण नाही झाला. असाच आपल्याला बनवायचा आहे मस्त पुरण. आता याच्यावर झाकण ठेवून देऊ. आपल्याला पोळी पुरणाची पोळी करायसाठी लागणार आहे एखादा सराटा, कारण की पोळी गरम असते ना, तर आपल्याला अशी पलटवायची आहे. तर मी पीठ भिजवलं मस्त, पाच दहा मिनिटं हे पीठ भिजून तसंच मुरत ठेवलं होतं, तर मस्त असं नरम नरम पीठ झालं, पाहू शकता. जास्त आपल्याला नरम पण पीठ करायचं नाही, जास्त घट पण करायचं नाही, आपल्याला असंच पीठ करायचं आहे. तर आता सर्वात आधी याचा एक उंडा बनवतो. साधारण आपण जेवढी पोळी चपाती बनवतो ना तेवढाच आपल्याला उंडा घ्यायचा आहे. आणि जशी आपण पोळी करतो तसाच उंडा करायचा आहे, फक्त याला तेल न लावता, याला तेल नाही लावायचं आणि थोडंसं कोरडं पीठ लावून घ्यायचं आहे असं थोडंसं. आता लाटून घेऊ एका पोळी एवढं, अशी आपल्याला चपातीसारखी मोठी पोळी लाटून घ्यायची आहे. आणि एवढ्या सोप्यात म्हटलं पुरणाच्या पोळ्या नवीन नवीन करायच्या वेळेस असं वाटते की लयच भारी आहेत, फुटतात, पण काहीच एवढं भारी नाही, फक्त बिंदास करायच्या आपल्याला पोळ्या. जशी आपण चपाती लाटतो तशीच गोल लाटून घ्यायची आहे आपल्याला, मोठीच्या मोठी, फक्त तेल नाही लावायचं आहे आपल्याला. असं आपल्याला पोळी चपातीसारखी लाटायची आहे. हे पहा असा पैपाट भरून लाटायची, थोडीशी हेकोळी झाली तेकोळी झाली तरी पण चालते, फक्त आपल्याला गोल लाटायची आहे एकसारखी. तर आपण सर्वात आधी काय करायचं, आता पुरण घेऊ. पुरणचा आपल्याला थोडासा असा छोटासा गोळा घ्यायचा आहे, पाहू शकता तुम्ही, जास्त मोठा नाही घ्यायचा, त्याला असा असा गोल गोल करून घ्यायचा.
असा गोल गोळा करायचा आणि आपण जे पोळी लाटली त्याला तेल नाही लावायचं आणि आपल्याला थोडंसं कसं दाबायचं आहे, थोडंसं, जास्त नाही. हे पहा, असं एकदम गोल गोयाच्या गोया ठेवून आपल्याला पलटी नाही मारायची, थोडंसं कसं चापट करायचं आहे आपल्याला. जे म्हणजे चापट केलं तर आपली पोळी फुटत नाही. त्याला अशी पलटी मारून द्यायची, नंतर त्याला थोडंसं असं दाबून घ्यायचं हातानं असं, जेणेकरून आपली चपाती जी आहे अशी दाबली गेली पाहिजे, अशी चिपकली पाहिजे त्याच्यासाठी. नंतर एखादा असा ग्लास घ्यायचा, मोठ्या तोंडाचा घ्यायचा. पाहू शकता मी डबा घेतला, तुम्ही ग्लास पण घेऊ शकता. आणि असं आपल्याला जेवढं गोल घ्यायचं तसं असं दाबून घ्यायचं. पाहू शकता तुम्ही पोळी वेगळी पडते हाय, अशी वेगळी ठेवून द्यायची, नंतर काढून घ्यायचा. झालं ना मस्त. आता काय करायचे, याचे काठा जे आहेत ना असे काठा काठा दाबून घ्यायचे असे, म्हणजे पोळी फुटत नाही मग काठा जर दाबले तर. असे काठा दाबून घेऊ. हे थोडीशी कशी हाताने दाबून घ्यायची आणि याला थोडंसं पीठ लावायचं आहे आपल्याला. जर तुम्हाला तेल लावायचं असलं तर तेलही लावू शकता, पण मी थोड्यासारखं पीठ लावून घेतो याला, जास्त नाही लावत, थोड्यासारखं लावलं, पाहू शकता तुम्ही. आणि आपण बेलण्यानं लाटून घेऊ आता. अल्लादी अल्लादी आपल्याला लाटून घ्यायची आहे. जर समजा तुम्हाला अशी हातानं जर नाही फिरवता आली तर असा पैपाट फिरवायचा आणि याचे काठ काठ असे दाबून घ्यायचे, अल्लादी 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 असं लाटून घ्यायचं आहे आपल्याला. पोळी आपल्याला समजा हे पुरणाची पोळी जे बनवायची असते ना, ते जास्त आपल्याला मोठी नाही बनवायची आहे, छोटीशीच बनवायची आहे. एवढी सोपी आहे ना, पाहू शकता तुम्ही किती सोपी आहे. जास्त काहीच असं करायचं काम नाही पडलं आपल्याला पोळीले. आपला गॅस पेटलेलाच आहे. आता आपली हे चपाती बस मी एवढीच बनवली. याच्यावर थोड्यासारखं तेल लावून घ्यायचं आहे, वरून तव्यावरही टाकायचं आहे आपल्याला तेल. याच्यावर तेल टाकून घेतलं आपण, आपल्याला सराट्यानं सर्व बाजूने फिरून घ्यायचं आहे. पावर कमी करून घेऊ, जास्त पावर पाहिजे नाही आपल्याला. सर्व इकडून तेल लावून झालं आपलं. आता हे पोळी जे आहे हे पोळी आपल्याला तव्यावर टाकून घ्यायची आहे. अशी हातावर घ्यायची आणि अशी तव्यावर टाकून द्यायची. पावर मी कमीच ठेवलेला आहे. आता थोडा वेळ त्याला हु म्हणजे अंदरचा भाग जो आहे असा खालचा तो शेकू देऊ अगोदर, आणि वरून असं तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला. आजूबाजूनं पण असं तेल टाकायचं आहे आणि वरून पण आपल्याला असं थोडं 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 तेल लावायचं आहे. जर तुम्हाला असं वाटलं की बा तवा तपला नाही तर थोडासा पावर पण वाढू शकता, पण आपला तवा तपलेला आहे. हे पहा तुम्हाला दिसतं कसा फुगा आला. तर आपल्याला थोडंसं तेलानं सराटा ओला करून घ्यायचा आणि पलटून घ्यायचा आहे आपल्याला.
किती मस्त झाली ना आपली पोळी, पुरणाची पोळी. अशी थोडी थोडी दाबून घ्यायची आहे आपल्याला. किती मस्त फुगली आपली पुरणाची पोळी, पाहू शकता तुम्ही. झाली ना मस्त पुरणाची पोळी आपली, एकच नंबर झाली. आणखी आपल्याला एक पलटी मारून घ्यायची आहे. झाली ना मस्त आपली पुरणाची पोळी. एक वेळ अशी दाबून घ्यायची. आता झाली आपली पूर्ण आपली पुरणाची पोळी तयार झाली. आता याला अशी पलटी मारून घ्यायची. आता हे आपल्याला पुरणाची पोळी काढून घ्यायची आहे. आपल्याला आणखीन तसाच उंडा करायचा आहे. तुम्हाला दुसरी पण मी पोळी करून दाखवतो. तेवढाच उंडा घेतला मी. आता याला थोडंसं पीठ लावतो. अशी चपाती केली आपण, पहिल्यांदा जशी बनवली होती तशीच बनवली. असाच मस्त पुरणाचा उंडा घेतला, तोच असा एक साईड ठेवून द्यायचा, थोडासारखा असा दाबून घ्यायचा, त्याच्यावर पलटी मारून घ्यायची अशी, आणि त्याला थोडंसं कसं दाबून घ्यायचं हातानं, त्याचे काटा पण असे असे थोडेसे हातानं असे दाबून घ्यायचे. नंतर आपल्याला एका ग्लासच्या साहित्यानं असा कापून घ्यायचा आहे. असं बाजूनं काढून घेऊन त्याचे काटा असे दाबून घ्यायचे. सर्व बाजूनं मी काटे पण दाबून घेतले. आणि तुम्हाला जर असं करायचं असलं तर तुम्ही असं पण दाबू शकता त्याचे काठ, पण हातानं मस्त पटकन दबल्या जातात. आता आपल्याला याला थोडंसं पीठ लावायचं आहे, थोडंसंच लावायचं आपल्याला, जास्त नाही लावायचं. थोडंसं हातानं असे दाबून घ्यायचं. झालं, आपल्याला आता पोळी लाटून घ्यायची आहे अशी साधी साधी. फक्त पीठ आपल्याला जास्त नरम नाही करा, म्हणजे ज्यावेळेस आपण साधं पीठ भिजवतो ना, हे गव्हाचं गव्हाचा ज्यावेळेस उंडा आपण तयार करतो त्यावेळेस आपल्याला फक्त पीठ एकदम असं पतलं नाही भिजवायचं, जसं आपण चपात्याला भिजवतो ना तसं नाही आपल्याला भिजवायचं, थोडासारखं घट्टच भिजवायचं आहे. आणि जास्त जर घट भिजवलं, एकदम कडक उंडा जर भिजवला तर काय होते, त्याच्या पोळ्या चांगल्या होत नाही. झाली हे आपली चपाती पण तयार झाली. गोल गोल करायची असली तर गोल पण बनते. झाली ना आपली चपाती तयार. आता आपण ताव्यावर तेल टाकून घेऊ. तावा तपलेलाच आहे, पावर कमीच ठेवला कारण की पुरणाची पोळी लय लवकर जळते. मी वरून अशी वरून पण तेल लावून घेतलं, ताव्यावर पण तेल टाकलं. आता आपल्याला हे पोळी काढून घ्यायची आहे अशी, आणि अशीच टाकून द्यायची आहे. वरून पण आपल्याला तेल टाकायचं आहे थोडंसं, पाहू शकता तुम्ही, असंच तेल टाकायचं आहे. पावर वाढून घे जर समजा पावर कमी असला तर, कारण की तावा थंडा झाला ना, खालून आपली पोळी मस्त झाली हे समजतेच आपल्याला. जर सराटा नसला तर तुम्ही अशी काठावर आणून अशी पण पलटी मारू शकता. बोलता बोलता पावर मी मोठाच ठेवला होता, हाय पावर मोठा ठेवला तर हे गलती होते, तेच सांगायचं होतं तुम्हाला. हे पा पोळी जळली ना, त्यासाठी पावर करा नाही लागत जास्त मोठा, पावर एकदम कमीच ठेवायचा आहे आपल्याला. अशी हाताने पोळी फिरवली तर काही फुटत नाही, काहीच नाही. झाली ना आपली पोळी तयार मस्त. आता याची अशीच फोल्ड मारून घेऊ आपण, अशी फोल्ड मारून घेऊ आणि पोळी काढून घेऊ.
झाल्या आपल्या दोन पोळ्या मस्त तयार, पुरणाच्या पोळ्या तयार झाल्या मस्त. अशा सर्व पुरणाच्या पोळ्या आता बनवून घेऊ आपण. आणि नक्की कमेंटमध्ये सांगा बरं पुरणाच्या पोळ्या कशा झाल्या म्हणून. आणि माझी विदर्भातली भाषा तुम्हाला कशी वाटली ते पण कमेंट करून सांगा. नसेल समजली तर ते पण मला कमेंट करून विचारा की तुमचा हा शब्द ताई मला समजला नाही. मस्त फुगली आपली पुरणाची पोळी, मस्त लय मस्त होतात पुरणाच्या पोळ्या, फक्त करा लागतात. असेच पलटून घ्यायचे. पाहू शकता तुम्ही पुरणाची पोळी मी पलटून पण घेतली, पण व्हिडिओ दाखवता नाही आली. असेच आपल्याला पलटून घ्यायचे. आता याची अशी फोल्ड मारून घ्यायची, म्हणजे कुकडून जर पोळी आपण फिरवली कोण्याही साईडनं फोल्ड मारली तरी चालते. पाहू शकता तुम्ही आपल्या पुरणाच्या पोळ्या एक पण नाही फुटली आपली पुरणाची पोळी, सर्वच मस्त झाल्या, एकच नंबर झाला. चला आता झाल्या आपल्या पुरणाच्या पोळ्या मस्त तयार झाल्या. छोटंसं निवद पण तयार करून घेतलं. पुरणाच्या पोळ्या पण आता झाल्या मस्त आणि एक पण पुरणाची पोळी आपली फुटली नाही. पाहू शकता तुम्ही, पहा एक पण नाही फुटली है ना, एक पण नाही फुटली पहा. मस्त पुरणाच्या पोळ्या झाल्या आपल्या. तर चला मग आजचा ब्लॉग पुरणाच्या पोळीचा रेसिपी कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करायला विसरू नका. भेटू आता पुढच्या व्हिडिओत.